अच्छा, आता तर तुझी मला कीव येती, कारण की तू आमदार खासदारकीचे स्वप्न बघतोस. तू काय म्हणतोस, तुमच्याकडं 11 पोरं आहेत लग्नाची आणि आमच्याकडं खंड्यांशी पडलीत. हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता आणि मी पण मस्त मजेत आहे. तुम्ही पण ठीकच असता. तर चला तर बोलूया आज काहीतरी हाके साहेबावर. ओके, देतो का तुझ्या आया बहिणी लग्नाला? बेअकली कांद्या, OBC प्रवर्गामध्ये 370 जाती आहेत, त्याच्यामध्ये बागवान बी समाज आहे, तिथं देतो का तुझ्या आया बहिणी? तिथल्या का तुला सुना बाळा? तू ना काहीतरी चोरून बनलास बघ प्राध्यापक. तुला अक्कल तर शून्य मात्र नाही का? आता आया बहिणीवर उतरलास. नेता असा असतोय. 11 पोरं आहेत म्हणे, आमच्या इथे खंड्यांशी पडलेत. देऊन बघ तुझी लेक. करा मग आता सोयरीक. तू खरंच ना नेता समजतो स्वतःला. तर मला तर छपरी दिसतो, छपरी, बेवडं छपरी, चिखलात तुळत असते असं गटारात. म्हणा मग पोर आहेत 11. तर हाके साहेब लोळणारावर बोलणार आहे मी आज. स्वतः जरा सुधरा. माता माऊल्यांना कशाला मध्ये घेताय तुम्ही? मेन गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त सरकारी भांडायला पाहिजे. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही असा हे भांडण घ्यायलाच नाही पाहिजे अंगावर वरून. आणि वरून तुम्ही काय, खूप सारे बांधव तयार आहेत, तुमच्या बहीण असेल तुमच्याकडं, लेक असेल, त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी. तुम्ही असं वक्तव्य करायलाच नव्हतं होतं, पण केलंय. हे तुम्ही फक्त मराठ्यांनाच म्हणून नाही केलंय, सर्वांनाच हे एक आव्हान आहे. सर्व माता माऊल्यांना हे एक आव्हान आहे. तुम्ही जे बोललायत ना ते तुम्ही माता माऊल्यांना बोललेत कसे मध्ये? पहिली गोष्ट तर काय दिमाग ठिकाण्यावर राहत नाही का? रात्रीची उतरत नाही असंच म्हणावं लागेल ना.
प्राध्यापक म्हणून घेण्याच्या अगोदर तुम्हाला एवढं माहिती पाहिजे की OBC हा प्रवर्ग आहे, कॅटेगरी नाही, कास्ट नाही. तुम्ही काय म्हणता, सोयरीक जमवायच्या टायमाला हे 96 कोळी होत्या आणि सरपंच काही निवडणुकीच्या टायमात हे OBC होत्या. असल दम तर करा सोयरीक. तर तुमच्या मी लक्षात आणून देते, OBC मध्ये 370 आहेत कास्ट, 370. तुमच्या मुलाला म्हणा, मुलीला म्हणा, तुम्ही कोणत्या कास्टमधून करणार तुम्ही सांगा. आता तुमच्याकडूनच होऊ द्या. आमचे तर खूप सारे नवरदेव तयार आहेत तुमच्या माता माऊलीसोबत लग्न करण्यासाठी.